Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगावमध्ये कौटुंबिक वादातून तरुणाची हत्या, सहा आरोपींच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल. Ahilyanagar शहरातील केडगाव येथील देवी परिसरातील शास्त्रीनगर रेणुकामाता मंदिराजवळ जुन्या कौटुंबिक वादातून राग मनात ठेवून सहा जणांनी मिळून एका तरुणाचा लाकडी दांडके, दगड आणि लाथाबुक्क्यांनी अमानुष मारहाण करून खून केला. खून झालेल्या तरुणाचे नाव विपुल छोट्या काळे, वयवर्षे पस्तीस, राहणार केडगाव असे आहे. ही धक्कादायक घटना गुरुवारी चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी घडली. या प्रकरणी शास्त्री छोट्या काळे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींमध्ये सुरेश जाटला काळे, संदीप ढोल्या चव्हाण, कुणाल सुरेश काळे, तिघेही राहणार दूधसागर केडगाव, तसेच चाईन फायर काळे, दारुचंद फादर चव्हाण आणि सुंदर नितीन काळे हे तिघेजण राहणार साठे वस्ती शेंडी Ahilyanagar यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी विपुल काळे यांचा आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये बहिणीला नांदवण्याच्या कारणावरून वाद झाला होता. गुरुवारी सायंकाळी सहाच्या सुमारास विपुल काळे भाजीपाला आणण्यासाठी बाहेर गेले असता रेणुकामाता मंदिराजवळ आरोपींनी त्यांच्यावर हल्ला चढवला. लाकडी दांडके, दगड आणि लाथाबुक्क्यांनी करण्यात आलेल्या या हल्ल्यात विपुल गंभीर जखमी झाले. त्यांचा नातू दुर्गेश चव्हाण यांनी धावत जाऊन आपल्या आजीला फिर्यादी शास्त्री काळे यांना माहिती दिली. त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असता विपुल रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब channel ला सबस्क्राईब करा.